नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज मिळण्याबाबत व इतर विविध समस्या संदर्भात विविध बँकेवर आंदोलने. आज कळमनुरी शहरामध्ये शिवसेना हिंगोली जिल्हाप्रमुख अजय पाटील सावंत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कळमनुरी शहरातील विविध बँकेवर शेतकऱ्यांच्या समस्या संदर्भात आज आंदोलने करण्यात आली आहे. शेतकऱ्याला वेळेवर पीक कर्ज न मिळणे, शेतकऱ्यांचे मागील पीक कर्ज माफ करणे व इतर प्रमुख मागण्यासह शाखा व्यवस्थापक निवेदन देऊन मागणी केली आहे. जर आमच्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी उपस्थित माजी आमदार संतोष टारफे साहेब, शिवसेना तालुका प्रमुख सखाराम उबाळे, युवासेना जिल्हा प्रमुख शिवा मारोतराव शिंदे, सोपान पाटील, शिवसेना उपजिल्हा संघटक चंद्रकांत देशमुख, विधानसभा प्रमुख माजी नगरसेवक राजू अप्पा संगेकर, बाळू पारवे, गुड्डू गोईंका, नारायण काशिदे, तालुका सचिव अमोल काळे, वेदांत पवार व शिवसैनिक, युवा सैनिक व पत्रकार बंधू उपस्थित होते.
आम्ही शिवसेनेच्या वतीने बँकेची शाळा हे आंदोलन सगळं SBI bank असो, महाराष्ट्र बँक असो, ग्रामीण बँक असो, जे आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी आहेत यांना जे शेतीला कर्ज देण्यात येते ते त्याचं उद्दिष्ट पूर्ण झालेलं नाही. आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी अर्ज केलं आणि त्यांना का कर्ज देण्यात येलं नाही, किती जणांचं तुम्ही नामंजूर केलं, त्याचं कारण काय, असे बरेच विषय आहेत. सिबिल असेल, सिबिलमुळे बाकीच्यांचं ते कर्ज ते द्या शेतकऱ्याला देत नाहीत, त्याचं कारण काय, ते प्रश्न आम्ही या ठिकाणी मॅनेजरला त्यांना विचारले आणि आम्ही त्यांना सांगितलं आणि मॅनेजरनं पण आम्हाला सकारात्मक सांगितलं की आम्ही लवकरच बाकीच्या लोकांना कर्ज देऊ. जर वेळेत कर्ज नाही दिलं तर आम्ही निश्चितच येणाऱ्या काही दिवसामध्ये जे काही बँक असतील ज्यांनी कर्ज शेतकऱ्याला दिलं नाही, आम्ही त्या ठिकाणी त्या मॅनेजरच्या तोंडाला काळ फासणारच, पण त्या बँकेला आम्ही कुलूप ठोकणार शिवसेनेच्या वतीनं, यात काही शंका नाही.